जोहरपुर ते देवटाकळी या रोडच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाईसाठी पत्रकाराच्या उपोषण. शेवगाव तालुक्यातील जोहरगाव ते देवटाकळी हा पाच किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून यामध्ये दोषी असणारे अभियंता व ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसाठी पत्रकार अय्यज शेख हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. जोरापूर ते देवटाकळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या रस्त्याचे काम झालेले असून रस्त्याचे काम पूर्ण होण्या अगोदरच रस्ता खराब झालेला आहे. त्यामुळे त्या रस्त्यामध्ये ठेकेदार व अधिकारी दोषी असल्याचं शेख यांनी म्हटलंय. संबंधित रस्त्याचे ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शेख यांनी केली आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Shevgaon, Ahilyanagar.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अन- जोरापूर ते देवटाकळी हे रस्ता पाच किलोमीटर अंतरावरचा होता. याला तीन कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी होता, पण हे ठेकेदाराने निकृष्टपणाने काम केल्याबद्दल हे ठेकेदाराला काळी यादीत टाकण्यात यावा व जे एस आयटवर इंजिनियर होते यांना पण निलंबित करण्यात यावं. यासाठी मी तहसील कार्यालय इथे उपोषणाला बसलेलो.